लाल बावटा पेन्शनधारक संघटना जिंदाबाद. अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे महागाईनुसार पेन्शनची वाढ झालीच पाहिजे. किमान महिन्याला पाच हजार रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे. अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे दर महिन्याला खात्यावर पेन्शन जमा झालीच पाहिजे.
किसान सभा जिंदाबाद,
अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही? अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
ते आपल्या वतीने राज्य शासनाकडे जमा करणार आहे. पहिला निर्णय असा झालाय की जी पाच हजार रुपये निराधार पेन्शन वाढ करावी अशी आपली मागणी आहे, त्याचा जो अर्ज आहे ते अर्ज त्या सगळ्याला ते पोच देऊन ते त्या अर्जाच्या आधारे एक पत्र तयार करणार आहेत. त्या अर्जाच्या आधारे एक तहसीलदार महोदय पत्र तयार करणार आहे आणि ते सगळे अर्ज जोडून ते राज्य शासनाला देणार आहे आणि ते स्वतःही लिहिणार आहे त्याच्यात की दीड हजारामध्ये महागाई वाढलेली आहे, लोकांची पेन्शन वाढ झाली पाहिजे, असा प्रस्ताव ते आपल्या सगळ्यांच्या वतीने अर्जाच्या आधारे राज्य शासनाला देणार आहेत. ही आज आपल्या आंदोलनाची सगळ्यात महत्वाची गोष्ट. दुसरं, महागाईचा मुद्दा सुद्धा त्याच्यात टाकणार की महागाईनुसार ती वाढ करावी असं. त्याच्यानंतर निराधाराची पेन्शन जी आहे ती दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळावी. पहिली ती इथं येत होती आणि इथून जायची, आता ती डायरेक्ट राज्य सरकारकडनं खात्यावर जाणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये आज जवळपास सातशे ते आठशे लोक अजून बाकी आहेत की ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन करायचं बाकी आहे. ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत त्यांची पेन्शन त्यांच्या खात्यावर मिळणार नाही. त्यांनी असं सांगितलंय की तुम्ही जे आज एवढे आलात का, तुमच्या सगळ्यांचं, ज्यांचा अर्थात बाकी आधार व्हेरिफिकेशन असेल त्यांचं, त्या सगळ्यांचं आजच्या आज रात्रीपर्यंत आधार व्हेरिफिकेशन आजच केलं जाईल हे सुद्धा त्यांनी सांगितलं.
त्याच्यामुळे तुमचं ज्यांचं कुणाचं आधार व्हेरिफिकेशन राहिलं असेल ते सगळ्याच्या सगळं आजच्या आज संध्याकाळपर्यंत ते सगळे लोक बसणार आहेत, आपल्या तीन चार ताई बसणार आहेत, त्यांना मदत करतील आणि आधार व्हेरिफिकेशनचं काम जे जे मोर्चाला आज आलेत त्यांचं तर आज पहिल्या टप्प्यात सगळ्यांचं मार्गी लागणार आहे. हा सुद्धा एक महत्वाची गोष्ट झाली. त्याच्यानंतर पंचवीस वर्ष मुलगा झाला की पेन्शन बंद व्हायची, बरोबर ना? तो निर्णय बदललेला आहे सरकारने, मागच्याच वर्षात हा निर्णय बंद झालाय. याच्या पुढे मुलगा पंचवीस वर्षाचा जरी झाला तरी त्यांना पेन्शन चालू राहणार आहे, हे पण लक्षात घ्या. आणि ज्यांचा मुलगा पंचवीस वर्षाचा झाला म्हणून ज्यांची एक वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी पेन्शन बंद झालेली आहे त्या सगळ्यांची यादी आपल्याला संजय गांधी निराधार विभाग म्हणजे तहसीलदार महोदयांच्या कार्यालयातून मिळणार आहे की ज्यांचा ज्यांचा मुलगा त्यावेळेस मोठा झाला, पंचवीस वर्षाचा झाला आणि म्हणून त्यांची पेन्शन बंद झाली, त्यांची यादी मिळणार आहे. त्यांना परत पेन्शन सुरू करण्यासाठी आपण नवीन अर्ज घरून भरून त्या सगळ्यांना परत नव्याने पेन्शन सुरू केली जाणार आहे. हा पण एक महत्वाचा निर्णय या ठिकाणी झाला. आणि त्याच्याबरोबर एकवीस हजाराच्या उत्पन्नाच्या दाखलेचा तहसीलदार महोदयांनी आपल्याला आश्वासित केलंय. ते सगळ्या तलाट्यांना सांगणार आहेत, तलाठी महोदयांना, की आमच्या संजय गांधीच्या निराधार पेन्शनसाठी जी ताई येईल, जी मावशी येईल, तिला जे जे काही सहकार्य करायचंय, जो दाखला द्यायचा आहे तो सगळा दाखला तिला तात्काळ द्या. ते असे म्हटले की एखाद्या ताईला जर कुणी सांगितलं की आम्ही काय एकवीस हजाराचा दाखला देत नाही, पेन्शनचं काही करत नाही, तर ते म्हटलंय की तुम्ही डायरेक्ट यादी तयार करा, माझ्याकडे आणा, आम्ही त्यांना डायरेक्ट त्याला त्यांना सांगू की त्यांना ते दाखले द्या. त्याच्यामुळे जर कुणाला एकवीस हजाराच्या उत्पन्नाचा दाखला मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा कमलताई आणि आपल्या प्रमुख ज्या पाच सहा कार्यकर्ते आहेत त्यांना कळवलं पाहिजे, म्हणजे आपण इथून हा प्रश्न मार्गी लावूयात. आणि शेवटी एवढंच आहे, हयातीचा दाखला सुद्धा जर कुणाचा इथं कुणी इथं मागत नाहीये तो बँकेतच ती प्रोसेस होईल, पण एखाद्याचा दाखला मिळाला नाही तरी त्यांची पेन्शन बंद होणार नाही. हा सुद्धा आपला निर्णय झालाय. एक फार चांगल्या गोष्टी आज आपल्याला तहसीलदार महोदयांनी सहकार्य केलंय. मला वाटतं हे आज लढलो, आज काहीतरी दोन गोष्टी पुढे गेल्यात. याच्या पुढच्या काळात आपल्या गावातून, आपल्या वाडी वस्तीतून, आपल्या तालुक्यातून जी कोण गरजू महिला असेल, ताई असेल, अपंग व्यक्ती असेल, पुरुष असेल, निराधार असतील, त्यांना सुद्धा पेन्शन चालू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे आणि त्यांना सुद्धा पेन्शन मिळवून द्यायची, जेणेकरून त्यांचं जगणं सुकर होईल. आणि म्हणून आपल्या वतीने मी एक दोनच मावशांना इथं बोलवतो आणि त्यांनी साहेबांच्या हातात आपला हा सगळा मागण्यांचा अर्जाचा गठ्ठा द्यावा अशी मी विनंती करतो. या, सगळे. द्या. चला. चला, या, मुलाखत घ्या.